नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक साध्या आणि सोप्या पद्धतीने. बाप्पाचं आगमन होत आहे थोड्या दिवसामध्ये, त्यासाठी आपण ही रेसिपी टाकणार आहोत. तर ही रेसिपी कशी बनवायची आहे, काय साहित्य घेतले, कशा किती प्रमाणात घेतले ते मी तुम्हा सर्वांना आता दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, तरच तुम्हाला ही रेसिपी कशी बनवायची ते समजेल. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक अख्खं नारळ घेतलेलं होतं, ओलं नारळ. त्याचं जे वरचं जे काळं असतं ना ते काढून टाकले आपण आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण खवा घेतलेला आहे 50 ग्राम. या ठिकाणी आपण मैदा घेतलेला आहे 1 वाटी, हा वजनाने आहे 100 ग्राम. आणि आपण गूळ, आपल्याकडे गूळ नव्हता तर आपण हे गुळाचं पावडर आहे ते आपण आणलं होतं, आपण चाय बनवण्यासाठी वापरतो हे, ते हे आपण 100 ग्राम घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण वेलचीचं पावडर बनवून घेतलेलं आहे, थोडीशी साखर टाकून याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, त्याचा आपण उपयोग करणार आहोत. तर मित्रांनो, आपण मोदक बनवण्यासाठी आपण हे ऑनलाईन शॉपिंगवरून हे मोदकाचं यंत्र मागवलेलं आहे. याचा उपयोग मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. हे कोणत्याही ऑनलाईन शॉपिंगवरती तुम्हाला हे सहजरित्या मिळून जातो. मी हे मीशोवरून मागवलं होतं, मी काय ॲड करत नाही कोणाची, मी मागवले म्हणून सांगतोय. आणि एक आहे पुरी कटर, याचा पण उपयोग मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे कसा करायचा आहे. तर मित्रांनो बघा, गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप वापरणार आहोत. हे आपण घरी बनवलेलं तूप आहे. बघा कसं एकदम रवाळ. तूप आपलं चांगलं तापलंय, म्हणजे जास्त पण नाही तापवायचं आहे, कडकडीत. आता यामध्ये आपण हे नारळाचं खीस टाकणार आहोत.
नारळाचं केस आपलं असं चांगलं भाजून झालं की मग आपण यामध्ये खवा ॲड करणार आहोत. मावा आपला चांगला मिक्स झालेला आहे. आपल्याकडून थोडं स्किप झालं होतं मित्रांनो. आपण यामध्ये ॲड करणार आहोत खसखस 1 चमचा, सोबतच गूळ, वेलची पावडर, हे सर्व एकजीव करून घ्यायचं आता चांगलं. आता आपण यामध्ये गूळ टाकलाय ना, आता याला पाणी सुटेल गुळाला. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता बारीक मिक्सरला वाटून. झालं, याचं काम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता पुढची तयारी, आता आपण पीठ मळून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण पीठ मळून घेणार आहोत. चुटकीभर मीठ, एकदम चुटकीभर, जास्त नाही टाकायचं. आता लागेल तसं आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना, त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. याचं थोडं पातळ नाही मळायचं, म्हणजे आपण चपातीला जसं एकदम नरम बनवतो ना, सॉफ्ट, त्या पद्धतीने नाही, थोडंसं एकदम जाडसर.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम. तर पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला याची एक पोळी लाटायची आहे या पिठाची मोठी. आता आपण हिला लाटून घेणार आहोत.
थांब.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुम्हाला ही आपली मोठी एक चपाती लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, छोट्या छोट्या पुऱ्या लाटू वाटत ते लाटू शकता किंवा एकदाच अशी मोठी पुरी. मोठी पुरी बनवण्याचं कारण हेच आहे की आपण इथे एक पुरी कटर घेतलेला आहे ऑनलाईन, तर त्याचा उपयोग कसा करायचा आहे त्यासाठीच फक्त ही मोठी पुरी करून दाखवते मी तुम्हाला. तर बघा, अशा पद्धतीने आपण एकदाच 1 2 3 4 5 6 7 8 9 पुऱ्या बनवलेल्या आहेत. अशा पद्धतीने मस्त आपण असे सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपले मोदक तयार करून झालेले आहेत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल ठेवलं होतं, तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडक तळायचं नाही, जास्त गरम नाही करायचं, एकदम कडक, नॉर्मल टेम्परेचर राहिलं पाहिजे.
आता आपल्याला याला डायरेक्ट हलवायचं नाही आहे, चांगलं 2 मिनटं चांगलं होऊ द्यायचं. फक्त हे जे तेल आहे ना, फक्त तेल हे त्याच्यावरती असं टाकायचं बस, म्हणजे वरून पण चांगले शेकले जातात. 2 मिनटं झाली मग आपण आपल्या याची बाजू चेंज करून घ्यायची. वाटतात नाही का ते लसणाचे गड्डे असतात बघा, तसे दिसत आहेत. तेल जास्त गरम नाही करायचं हा, एकदम लो टू मीडियमवरती ठेवायचे. तुम्ही जर फास्ट ठेवाल तर वरून पूर्ण हे जळून जाणार, म्हणजे काळे होणार. आपल्याला काळे नाही करायचे, आपल्याला याला ब्राऊन कलर आणायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपले मोदक तळून झालेले आहेत. बघा किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.